ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सुद्धा दर्जेदार शिक्षण मिळावं असं उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी माणगाव येथील उद्घाटन सोहळ्याप्रसंगी म्हटलं आहे. मराठी ही आपली मातृभाषा असून ती टिकली पाहिजे. मात्र जागतिक स्पर्धेमध्ये स्थान मिळवण्यासाठी इंग्रजी भाषा ही सुद्धा अत्यंत आवश्यक असल्याचं या ठिकाणी उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी म्हटलंय. तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सुद्धा उच्च व दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी प्रयत्नशील आहोत. माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाच्या मातोश्री गंगुबाई संभाजी शिंदे सीबीएसई शाळेतील विद्यार्थी भविष्यात देश पातळीवरती नावलौकिक करतील. तसंच संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव साबळे राजकीय आणि सामाजिक भान राखून या माणगाव शहरात शैक्षणिक क्रांती करत विद्यार्थ्यांचं उज्ज्वल भविष्य घडवण्याचं काम करत आहे. त्यांच्या या शिक्षण कार्याला मनापासून शुभेच्छा देत ॲडव्होकेट राजीव साबळे यांच्या कार्याचं कौतुक करत या शैक्षणिक कार्याला सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी केलं आहे. माणगाव शहरात सोमवारी 9 जून रोजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या मातोश्री गंगुबाई संभाजी शिंदे सीबीएसई शाळेचा उद्घाटन सोहळा उपमुख्यमंत्री Eknath shinde यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार सुनील तटकरे हे देखील होते.